की आपण इथे ना जशा आत्ता पॉडकास्ट स्टार्ट व्हायच्या अगोदर जशा गप्पा मारत होतो ना तशाच गप्पा मारूयात.
येस.
म्हणजे मला असं वाटायला नको की कुठेतरी मी जॉब इंटरव्ह्यू वगैरे आली असं.
<laughs> येस, नक्कीच.
आली तू? कुठे गेली होती? बाहेर गेली होती गार्डनमध्ये? थोडा वेळ मला पण शांतता वाटते माहितीये का?
<laughs>
<laughs> नाहीतर उठल्या उठल्या आई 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 पप्पा मम्मी.
मम्मीच तर काय नवीन आजकाल काय.
कालपासून मम्मी मम्मी चालू केले.
मम्मी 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 म्हणा, मम्मी नाही आवडत मला, आईच म्हणत जाईला तू.
मला पण. हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि मी व्हिडिओ चालू केला की असं ओरडणं तर कंपल्सरी आहे मनूचं. तर मनू गेली होती थोडा वेळ खाली, तोपर्यंत मी माझा अंघोळ, पूजा वगैरे हे सगळ्या गोष्टी आवरून घेतल्यात. कारण आता जसं सांगितलं ना, मला इतकं शांत वाटतं मनू खाली गेली की, आणि असं काम करायला पण सुचतं की हां हे करायचं ते करायचं, नाही तर काहीच नाही सुचत असं होतं. तिचं कंटिन्यूमध्ये काही ना काही काही ना काही चाललेलं असतं. आणि कालपासून तर तिनं असं चालू केलं ना, पहिली ती आई आई आईच म्हणते पहिल्यापासून, जेव्हापासून तिला बोलता येतं ना तेव्हापासून तिनं मला कधीच मम्मी नाही म्हणले, आई आईच कंटिन्यू म्हणते. आणि कालपासून तिला काही त्रास झाला किंवा मग तिच्या मनासारख्या गोष्टी नाही झाल्या, त्यांनी काहीतरी केलं की लगेच मम्मी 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 म्हणून तिचं ते रडणं चाललेलं आहे असं असतं. आणि नेहमी मी काहीतरी तिला केलं ना तर तिचं असं होतं की पप्पा पप्पा असं लाडाने तिचं हे चालू असते. आता सकाळपासून त्यांच्या मागे फिरणं चालू आहे, पप्पा बाहेर, पप्पा बाहेर, म्हणून मग ते बाहेर घेऊन गेले होते. अजून उच्चार तेवढे स्पष्ट नाही आहेत पण बऱ्यापैकी बोलता येते, म्हणजे आपण जे सांगू ते तर कळतच आहे, पण एक्स्ट्रा गोष्टीसुद्धा खूप कळायला लागल्यात. <laughs> त्यामुळे तुम्हाला एखाद्या ब्लॉगमध्ये तर दाखवेलच. आज माझ्यासाठी, आमच्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे, कारण आज माझा पहिला पहिला Podcast असणार आहे. कसा होतोय काय, थोडीशी धाकधूक आहे मनामध्ये, पण ठीक आहे. आत्तापर्यंत आपण जसं काय आहोत तसं मांडत गेलो तर तसंच आपण तिथे पण बोलेल असं वाटते मला. पण थोडंसं कॅमेरा आला ना समोर तर थोडंसं धाकधूक धाकधूक असं होतं. काय होतंय? आ मनू, काय होतंय नेमकं? सुशी आली की आम्हाला बरोबर ती पॅन्ट काढूनच बाथरूममध्ये जायचं असतं. ह्या पण गोष्टी कळायला, म्हणजे तिला ह्या महिन्यामध्ये इतक्या गोष्टी कळल्यात. ये जरा इकडे, ये इकडे. हाय बोलणार नाही तू सगळ्यांना? हाय नाही बोलणार सगळ्यांना? आ बोल ना, बोल.
शी आली. हाय नाही बोलायचं आता. ठीक आहे, चलो चला. आज काय काय होतंय ना ते मी शेअर करते. जसं सांगितलं की तसं थोडंसं धाकधूक आहे मनामध्ये, पण म्हणजे नर्वसनेस पण आहे, एक्साइटमेंट पण आहे, दोन्ही गोष्टी सोबतच आहेत. देवाच्या कृपेने सगळ्या गोष्टी छान होऊ देत आणि बाकी तुमचा सपोर्ट तर आहेच. चला आवरायला घेते, कारण मला पोहोचायचं तिकडे 11च्या आसपास काहीतरी, 11 11:30पर्यंत जाऊ म्हटलं. थोडंसं तसं उशीरच होईल, कारण आता हेअर वॉश केला आहे, हेअर ड्राय करणं असेल, त्याला थोडीशी स्ट्रेटनिंग करणं असेल, हे सगळं माझं चालू होईल आणि मग बाकी नाश्ता वगैरे हे सगळं करून निघूयात. सो असंच कनेक्ट राहा. चला, सकाळी सकाळी काहीतरी शुभ काम झालेलं आहे असं म्हणू शकता. काहीतरी पॉझिटिव्हिटीनेच मी ह्याच्याकडे बघते की हा माझा आजचा दिवस म्हणजे चांगला जाणार आहे. पण घाईघाईमध्ये ह्या अशा काहीतरी गोष्टी होतातच आणि मग ते आवरायला इतका वेळ जातो त्याच्यामध्ये, म्हणून हा काहीतरी एक्स्ट्रा राडा केलेलाच असतो. बघितलं, गॅलरीमध्ये गेली, तिला ती तुळशीमधली अगरबत्तीचा चटका बसला म्हणून तिच्याकडे गेले, तेवढ्यात दूध उतू गेलं. दूध उतू गेलं म्हणून ते बघायला गेले, तेवढ्या तिथे सगळे हिने हा पराक्रम करून ठेवला, म्हणजे धने सांडून ठेवलेत. आता ते बघत होते इथे ना तोपर्यंत शेंगदाणे करपलेत. आता कसं काय करावं ना मला तर कळतच नाही. म्हणूनच स्पेशल एक माणूस पाहिजे सांभाळायला, तेव्हा ती शांत बसते ना. आता तर काय नवीन शिकलोय आम्ही, ती डायरेक्ट किचन ओट्यावरती चढते, म्हणजे एकटीने कुणाच्याही आधाराशिवाय किचन ओट्यावर चढते आणि चिमणी चालू करते, असं आहे. आज सगळ्यांचं असं होतं की मला हे खायचं, मला ते खायचं, म्हणजे मनूला तर काही सांगता येत नाही, पण आमच्या दोघांमध्येच. तर मग मी पोहे बनवले होते ऑलरेडी, जे मनूसाठी पण होणार होते, आणि येताना त्यांनी बाहेरून अंडे आणि ब्रेड घेऊन आले होते, म्हणून त्यांच्यासाठी हे ब्रेड बटर होतं. सो आजचा असा सगळा ब्रेकफास्ट आहे. पोहे खायचे ते छोट्या डिशमध्ये तुला ठेवलेत. हां,
किती किती शेंगदाणे टाकले?
आज मला असं झालंय पोह्यात शेंगदाणे का शेंगदाण्यात पोहे. मनू फक्त मध्ये मध्ये करायचं नाही, फिनिश करायचं सगळं.
पोळते म्हणा ते हा, त्याला नको हात लावू.
बरं का, करणार ना?
म्हणा पोळते ना, मला नको खाऊ लागू ती तू.
मला नाही आवडत, तुला जमत नाही बेटा, उलटी होते ना.
मनस्वी राडा करू नको ग.
चला निघालोत आम्ही, वाजलेत 11:30. जायला आम्हाला 40 मिनिटं दाखवत आहेत, पण आता वाटेत पण आमचं एक काम आहे, तर मग तिथे थांबू. साधारण 12:15 12:30पर्यंत आम्ही पोहोचू तिथे. आणि तसं मी तिला फोन करून पण सांगितलं. बेबी शार्कचं एवढा वेळ लागला की बस. <laughs> आणि तिचं मला नंतर कळलं की त्यातलं बघूनच ती मला कालपासून मम्मी मम्मी म्हणतीये, मम्मी do do do. पहिले I do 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 म्हणायची, पप्पा do do do, आता नाही, मम्मा do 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 आणि पप्पा do do do.
Baby shark do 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 असं आहे ना ते, तर ती बेबी do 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 असं चाललेलं असतं तिचं. तर कोणाकडे चाललोय काय आहे तर तुम्हाला पुढे कळणारच आहे किंवा थंबनेलमधून पण तुम्हाला कळलंच असेल की कोणाकडे चाललोय. आणि मी सुद्धा एक्सायटेड आहे खरं तर तिला भेटण्यासाठी. फोनवर आमचं बऱ्याचदा या अगोदर पण बोलणं झालेलं आहे, म्हणजे साधारण एक वर्षापूर्वी आमचं बोलणं झालं होतं आणि त्याच्यानंतर दिवाळीच्या आसपास तिचा आला होता मला मेसेज आणि कॉल पण की आपण पॉडकास्ट करूयात का तुमचा. तर म्हटलं ठीक आहे चालेल, पण मला अजून थोडासा वेळ हवा आहे कारण मी तेवढी ना
कॉन्फिडंट.
हां कॉन्फिडंट नाही आहे असं. पण आत्ता मला असं वाटलं की ठीक आहे चलो आपण करू शकतो, आता आपण व्हिडिओ बनवतोच आहे तर तिथे वेगळं असं काही नाही होणार आहे, आपल्याला तेच म्हणजे आपल्याबद्दल सांगायचं आहे फक्त, असं काही खूपच वेगळं नाही नाही का. आपली जी काही जर्नी आहे तर ती शेअर करायची आहे फक्त. ज्या लोकांना माहिती नाही आहे किंवा आता माझ्या चॅनलवरती मी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत पण तिथे थोड्याशा डीपमध्ये गोष्टी कळतील. सो लवकरच पॉडकास्टसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. सो असंच कनेक्ट राहा आणि तुमच्यासोबत मी लिंकसुद्धा तशी शेअर करेल. आता जाऊयात आणि काय काय होतं मी शेअर करते.
<laughs>
शिरी बिशाक कोणतं गाणं लावायचं?
तसं नाही म्हणायचं, हे सिरी असं म्हण.
हे सिरी म्हण ना, हे सिरी बिशाक लावा पप्पा, पप्पाला ड्राईव्ह करू दे.
Hey Siri, play Baby Shark.
Hello Babdi, कशी आहेस? हा हो का?
बबलीची तब्येत ठीक नाहीये.
हा काय म्हणताय?
मनू कुठे आहे?
मनू येते पप्पासोबत आहे खाली. काय म्हणते बबडी? तिचं खरं नाव काय ग?
आस्था.
हाय हाय.
माऊ आहे माऊ. तिच्याकडे पण एक छोटा बेबी आहे तुझ्यासारखा.
हा दोघींना होईल छान खेळायला.
Thank you.
येईलच मम्मा. फिश कोणी दिला? तू काकांना thank you बोलली? कसं बोलली? Thank you कसं बोलली? <laughs> तिला किती आनंद झालाय. बेबी शार्क बोलते ती.
हो हो, कळलंय आम्हाला, कळालं.
सेटअप चालू आहे अजून. मला असं आल्याला झालं होतं, म्हणजे मला घरूनच होतं की धाकधूक धाकधूक होत होती की कसं होईल का.
नाही, त्या साईडला घे. नाही, तो चेक करा. केलं ना चेक?
इथे आल्यानंतर एकदम नॉर्मल वाटते.
तशी तर म्हणजे आपलं किती 1-1.5 वर्षापासूनच चाललेलं कॉन्टेंट क्रिएशनसाठी आम्ही ऍक्च्युली भेटणार होतो, बट ते भेटायचं भेटायचं म्हणे तितके दिवस गेले आणि आज पॉडकास्टमुळे एकत्र आलो.
हां, हो, म्हणजे माझं जेव्हा YouTube silver play button आलं होतं ना, तेव्हा मला एका युट्यूबरला बोलवायचं होतं कुठल्या तरी.
हा, तेव्हा झालेला.
मी फोन केला होता, तू इथे नव्हती वाटतं ना?
हा, त्यावेळेला माझी एक्झाम चालू होती, मी कॉलेज करत होते.
हां, बरोबर आहे. तर तेव्हाची भेट आत्ता होतीये. आपण एकदम नॉर्मल गप्पा मारूयात पण हा, असं एकदम <laughs> एकदम काहीतरी इंटरव्ह्यू टाईप नको वाटायला.
हो, नाही आपल्याला गप्पाच मारायच्यात ऍक्च्युली.
तर चला, तुम्ही पण असेच कनेक्ट राहा की आपण इथे ना जशा आत्ता पॉडकास्ट स्टार्ट व्हायच्या अगोदर जशा गप्पा मारत होतो ना, तशाच गप्पा मारूयात.
येस
म्हणजे मला असं वाटायला नको की कुठेतरी मी जॉब इंटरव्ह्यू वगैरे आली असं.
<laughs> येस, नक्कीच. तर सोशल मीडियाची सुरुवात नक्की तुमची कशी झाली?
लग्न झालं तेव्हा मला असं होतं, म्हणजे लग्नाच्या सुरुवातीला तर मी जॉब करत होते, पण लग्नानंतर मला असं होतं की नाही, आता मला जॉब नाही करायचा आहे आणि मग घर बसल्या काहीतरी करायचं आहे. मग घर बसल्यानंतर आम्ही असे, मी आणि माझ्या नणंद पण होत्या, छोट्या नणंद आमच्यासोबतच राहायच्या. तर मग तेव्हा असं सर्च करत होतो की एक्झॅक्टली काय करू शकतो आपण. मग बरेचसे असे होलसेलर्स वगैरे असतात ना, त्यांना आम्ही कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला की आपण कुर्तीचा बिझनेस करूया का, साड्यांचं करूयात का, की घरी बसल्या असं आपण करू शकतो, ऑनलाईन करू शकतो. आणि नेमकं तेव्हा कोविडचं पण होतं आणि मग ते झालं, पण असं वाटलं की खूप इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे आपल्याला आणि मग ते काही केलंच नाही. पॉडकास्ट जस्ट झालाय आणि आम्ही किती मिनिटाचा असतो तुझा?
जनरली असतं 1 तासापर्यंत असतंच आणि आपलं पण 1 तासाचं झाला.
हो का? हां, ठीक आहे. म्हणजे मला असं झालं होतं की बापरे खूप मोठं होतंय की काय, पण मी एकदा बोलत बसली ना तर मला असं काहीतरी डोक्यात, तरी पण खूप गोष्टी मी असं होतं ना की तर नाही आता खूप वेळ होतोय, चल आपण थोडंसं स्पीडमध्ये घेऊयात.
<laughs> हा
<laughs> पण खरंच छान वाटलं, असं वाटलं ना की आपण
हा, असं वाटलंच नाही फर्स्ट टाइम भेटलोय.
नाही, मला कोणी असंच बोलतं. <laughs> बोलका स्वभाव आहे माझा आणि त्याच्यामुळे मला थोडं बरं पडतं.
आणि मलाही खूप बडबड लागते, म्हणून मी पॉडकास्ट स्टार्ट केलेत खास बडबड करण्यासाठी.
<laughs> आणि मला असं झालेलं ना की मी इथे येऊन ना मला रात्रीच धाकधूक, मी तुला नाही का, अगं तू मला नेमकं काय विचारशील मला, तू बोलली जनरल लाईफ, अगं जनरल जरी म्हणलं तर मला थोडी तरी आयडिया आली पाहिजे, मी ऐन टायमिंगला येऊ काय बोलू.
हा, रात्री 11 पर्यंत आमचा कॉल चालू होता ऍक्च्युली.
पण नाही, मला असं कुठेच फील नाही झालं की मी काहीतरी पॉडकास्टसाठी आले किंवा मला असं वाटत होतं की मला जॉबचा इंटरव्ह्यू वाटेल की काय. एकदम छान आमच्या गप्पा झाल्यात. तुम्हाला पॉडकास्ट कधी बघायला मिळेल सांगशील?
लवकरच, <laughs> कारण सिरियसली तुमचे प्रेक्षक खूप उत्सुक आहेत.
<laughs>
म्हणजे आमचे कॉमन सबस्क्रायबर्स पण आहेत, मे बी तुमच्या बघणाऱ्यांपैकी पण असतील.
हो हो
तर खूप जणांनी येऊन पॉडकास्टमध्ये कमेंट केली होती, भक्तीताईचा पॉडकास्ट बघायचा आहे आम्हाला, आणि तो फायनली झालेला आहे. खरं तर हा दिवाळीच्या आधीपासून आमचा प्लॅन चालू होता.
हो हो.
आता 2-3 महिन्यानंतर हे आमचं फायनली झालेलं आहे आणि लवकरच तुम्हाला पॉडकास्ट बघायला पण मिळेल, किंवा कदाचित पॉडकास्ट नंतर व्हिडिओ पण अपलोड होऊ शकतो तुमचा.
नाही नाही, मी व्हिडिओ 1-2 दिवसातच अपलोड करेल.
अच्छा अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, मला एक खरंच खास सांगावंसं वाटतं, तुला भेटण्याची मला खरंच खूप इच्छा होती की यार एवढीशी मुलगी आहे <laughs> म्हणजे नाही का, सपोर्टसाठी आहेत सगळे, भाऊ आहे तुझा किंवा तुझे जीजू आहेत, बहीण आहे वगैरे सगळं, पण तरी सुद्धा एकटीने स्वतःचं कॉलेज मॅनेज करायचं.
हां.
त्याच्यामध्ये मी बऱ्याचदा बघितलं तुमचे प्रॅक्टिकलचे काहीतरी प्रॉब्लेम झालेत. मी म्हटलं बाई हिचं कॉलेज कसं काय काय म्हणत नाही, हिला एवढं सांगते. प्रॅक्टिकल्स आहेत, त्याच्यानंतर टीचिंग पण करते ही, लॉंग फॉर्मॅट व्हिडिओ किंवा शॉर्ट फॉर्मॅट व्हिडिओ ते पण बनवते. कुठंतरी इकडं तिकडं ट्रॅव्हलिंग पण चालू असताना आता पॉडकास्ट पण चालू केले. मला खरंच कमाल वाटते माहिती आहे का. <laughs> मला असं वाटतं यार मी खूप लेट केलं की काय.
आणि मला असं वाटतं यार, म्हणजे छोट्या बेबीला मॅनेज करून वगैरे त्या सगळ्या गोष्टी किती छान प्रकारे करतात. आणि म्हणजे ह्यांचे मोठे ब्लॉग बघितले की मला पण असं वाटतं यार मी पण करायला पाहिजे, पण ते होत नाही मला मॅनेज.
तुला एक्सपिरियन्स येईल आमच्याकडून. <laughs> छान वाटलं पण भेटून खरंच.
मला पण.
मनू, चॉकलेट कोणी दिलं? माशीने. कुठे माशी? चॉकलेट घेतलंय आणि <laughs> त्याच्यानंतर लगेच यांच्याकडे गेली आहे.
फक्त चॉकलेट घेईपर्यंत माझ्याकडे आली, परत लगेच गायब.
कशी बघते. आणि आ? किती आनंद झालाय तिला.
चल माझ्यासोबत चल तू,
तिला असं झालं हे कसं काय आपल्यासोबत येत आहे. मनू चालले पप्पा चालले.
तुला सोडून आता चालले ते.
मनू मी घेते तुला, चल चल मी घेते. <laughs>
छत्रीच्या बरोबर.
चला, झालाय आमचा पॉडकास्ट, खूप छान झालाय. आणि हे नव्हते खरं ते तिथे, मला जे सुचेल मी ते बोलत होते. तिचं असं म्हणणं होतं की बाकी लोक येतात तर ते काही वेळेला टेक वगैरे पण घ्यावं लागतं, पण हे खूप छान आणि एकदम नॉर्मल झालंय.
मी तेच म्हणलं एका तासामध्ये तुमचं जर आवरलं म्हणलं कसं काय.
सो म्हणजे आम्ही एक पण टेक नाही घेतलं, आम्ही जे स्टार्ट केलं <laughs> ते चालूच झालं आणि पॉडकास्ट बंद करायचा पण आम्ही दोघंही बडबड आहे त्यामुळे मग ते कंटिन्यू होत गेलं. सो तुम्हाला लवकरच बघायला मिळेल आणि I hope तुम्हाला ते आवडेल. असं मी यूट्यूबची जर्नी तर माझी काय जी आहे जॉबपासूनची ती तुमच्यासोबत शेअरच केली आहे. पण एक असतं ना आई म्हणून किंवा मग मी हां
तू ऐक ना, ते व्हिडिओच्या आधी ना
काय कर बेल्टला.
बेल्टला लय कॉय कॉय कॉय.
हां, तर एक आई म्हणून किंवा जे नवीन यूट्यूबर्स आहेत ना, जे मला विचारत असतात की ताई आमचं यूट्यूब चॅनल आहे पण कसं करायचं काय करायचं हे आम्हाला कळत नाही, सो त्यांच्यासाठी हा पॉडकास्ट छान होता. आणि बाकी थोडीफार मी माझी जर्नी पण सांगितलेली आहे, सो तुम्हाला नक्की आवडेल. मनूची तिथे एकदम मस्ती चालली होती. तिथे ना एक फिश होता आणि आमचं कंटिन्यू ते होतं आई फिश फिश. हां, आणि दीदीकडून आम्ही चॉकलेट पण घेतलंय है ना, फोडून द्यायचंय. आणि तू आता जेवणार नाही का मग? हां, जेवायचं नाही तुला? आणि मनू खूप शांत झाली मेन म्हणजे. <laughs> हो ना?
मनीमुळे मनीने सपोर्ट केला म्हणून तुमचा व्हिडिओ झाला.
हो हो. आणि <laughs> व्हिडिओमध्ये विचारलं मनू कॉपरेट करते का, म्हणलं नाही, ते अजिबात ऐकत नाही माझं. <laughs> आणि खरं ते नाहीच ऐकत माहितीये का. तिची नखरे चालूच असते. काय सो आत्ता आम्ही आलो आहे जेवणासाठी, कारण सकाळी नाश्ता केला होता, मग आता भूक पण लागली आहे आणि मग म्हटलं जेवण करूयात, कारण आता 3:30-4 झाले. चालू इथेच. हे सोडले तर सगळेच जण व्हेजिटेरियन असल्यामुळे आम्ही आलो होतो व्हेज खाण्यासाठी आणि त्याच्यामध्ये मग काय काय घेतलं होतं वेगवेगळ्या गोष्टी. मशरूम मी फर्स्ट टाईम ट्राय करत होते, कारण मला त्याच्यामध्ये थोडीशी नॉनव्हेजची फिलिंग येते, त्यामुळे मी मशरूम, सोयाबीन ह्या अशा गोष्टी कधीच खात नाही. पण त्याच्या म्हटले की ट्राय कर म्हणून मग ते चालू होतं. मनूची कंटिन्यू मस्ती होती. हां, इथे तुम्हाला जी शांत मनू दिसते ना, ती अजिबात नव्हती शांत, कंटिन्यू तिचं खेळणं चालू होतं, जे तुम्हाला त्याच्या व्लॉगमध्ये पण बघायला मिळणार आहे. आणि असं छान आमचा मस्त असा लंच झाला. चला भेटूयात नंतर.
हो, बाय.
हां, छान वाटलं भेटून.
मला पण.
<laughs> चला बाय.
मी पण घेते.
आलोत घरी आणि इथे पहिले आले आले पिकूचूचे लाड चाललेत.
त्याला कोंडून ठेवतो ना उद्या.
<laughs> त्याला आम्ही आतमध्येच ठेवत असतो, पण आज बाहेर काही थंडी पण नव्हती, त्याच्यामुळे म्हणलं थांब आता बाहेर असतो. आणि आल्या आल्या इतका गोंधळ करतो ना, मग मनू पण लगेच उठली असती, मग तिला पहिले झोपवलं, तिथे बेडवर टाकलं आणि त्याच्यानंतर मग ह्याला आतमध्ये घेतलं. तरी पण आज ओरडणं नाहीये, शांततेत चाललंय सगळं.
शांततेत चाललंय काय?
हां का रे पिकूचू?
काहीतरी कुठं नाही गेलं, काय केलं.
<laughs> त्यांना काही जर केलं ना, तर करत तर नाही, पण केलं तर ते एकदम शांत शांत असतं. रागवलं तरी असं तिरक्या तिरक्या नजरेने बघतो शहाणा. हा पिकूचू कुठं असतो, पिकूचू कुठं असतो, पिकू दिसत नाही असं बऱ्याच जणांना वाटतं. तर पिकूचू घरातच आहे आमचा, कधी गॅलरीत असतो कधी इकडे असतो. आजकाल आम्हाला सोफा लागतोय कारण थंडी वाढली ना म्हणून. असं असं आहे. तर छान होता दिवस. तेजाला पण पहिल्यांदाच भेटले, पण छान वाटलं आणि पॉडकास्ट पण झालाय चांगला असं मला तरी वाटतंय. म्हणजे मी असं, तिने मला बोलली की तुमचे असे काही डायलॉग्स वगैरे नव्हते. <laughs> तर मी असा विचारच नव्हता केला की मी असा डायलॉग मारेल वगैरे, आणि मला ते जमत पण नाही खरं तर महत्त्वाचं म्हणजे.
पण नॉर्मल आहेत आपण, त्याच्यामुळं ठीक आहे.
आणि एकदम नॉर्मल जसं मी बोलते, मला असं वाटतंय की उलट मी असं कॅमेरासमोर बोलताना तरी माझं थोडंसं भाषा वेगळी येते, पण मी तिथे एकदम नॉर्मल जशी आहे तशी बोलली. म्हणजे मी कॅमेरासमोर पण असं बोलते, पण जेव्हा नाही का असे प्रमोशनल व्हिडिओज असतात वगैरे, जेव्हा कॅमेरामॅन येतो ना आपल्याकडे, तेव्हा मी माझं लगेच ट्युनिंग हां बदलून जातं.
टोन बदलतोय.
तर ते तसं नाही झालं आणि मला ते तसं नॅचरल खरंच खूप छान वाटतं. मला पण असं वाटतं की मी जशी आहे तशी मला ते दिसली पाहिजे व्हिडिओमध्ये असं. आणि छान झालं आहे. आता बघूयात कधी लाईव्ह करते ती, पण त्याच्या अगोदरच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सो तिचं चॅनल फॉलो केलं नसेल ना, सबस्क्राईब केलं नसेल तर करा. भन्नाट तेजा शो असं आहे नाव तिचं चॅनलचं. सो तिकडे जाऊन तुम्ही तो पॉडकास्ट बघू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हणूनही काही त्रास दिला नाही, तीही छान मस्त निवांत राहिली असं. मी विचारणार होते ह्यांना कसं वाटतंय काय, पण ते गेले उठून. ते बोलता मला काय बोलायचं समजत नाही. <laughs> तिथे ते खरं तर नव्हतेच म्हणा जेव्हा ते पॉडकास्ट चालू होतं तेव्हा, कारण मनूचं असं होईल ना की मनू गोंधळ घालेल, मग तो मध्ये मध्ये आवाज येईल, त्याच्यामुळे आम्ही असं केलं होतं की तुम्ही दोघं थोडा वेळ ते खाली म्हणजे मनूसोबत तुम्ही खेळा, मग आम्ही आमचं संपवून घेतो असं.
हा ना.
तर मग साधारण एक 50 एक मिनिटाचं आमचं ते शूट झालेलं आणि आता एडिट वगैरे करून माहीत नाही किती होईल, पण ते बोलले की असं एडिट करण्याची तेवढी गरज नाही पडणार, कारण टेक काय असे जास्तीचे आले नव्हते असं, त्याच्यामुळे. पण छान होता एकंदरीत दिवस. बाकी मला माहिती आहे ड्रेसबद्दल काही जण विचारतील, तर तो ऑफलाईन घेतलेला आहे, माझ्याकडे काही त्याची लिंक नाही. आता पिकुचूला असं वाटते की त्यांचं झालंय, तू माझे लाड कर. पिकुचू, पिकुचू, हा शहाणा कधीच कॅमेऱ्यामध्ये बघणार नाही, कधीच नाही. पिकुचू इकडे बघ, पिकुचू इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघ ना. आपण कॅमेऱ्यामध्ये बघ म्हणलं की तसं दुसरीकडे कुठेतरी असतं. सो असं आहे. तुम्हाला बघा सांगा पॉडकास्ट कसा वाटतोय का. आणि माझा एक हा नवीन एक्सपिरियन्स होता खरं तर. मला असं वाटलं नव्हतं की मला असं पॉडकास्टसाठी वगैरे कधीतरी मी जाईल हे, म्हणजे मला त्याने खूप आधी बोलवलं होतं, दिवाळीच्या अगोदरच बोलवलेलं. पण जसं मी सांगितलं तुम्हाला की मी तेवढी काही कम्फर्टेबल नव्हते किंवा मला असं वाटलं की ठीक आहे जाऊयात आपण थोड्या दिवसांनी. आणि खूप आधी म्हणजे 1-2 वर्षापूर्वी मला एका चॅनलमध्ये बोलवलं होतं, चांगलं मोठं चॅनल आहे ते, पण तेव्हाही मी काही असं रिस्पॉन्स दिला नव्हता की मी येईल वगैरे असं, कारण मला तेव्हाही कम्फर्टेबल नव्हतं वाटत. पण आता असं वाटतं की आपण ते थोडंफार त्या लेवलला पोहोचलो आहे, म्हणजे असं खूप नाही, पण जे कोणी माझे व्हिडिओज बघतात, ज्या कोणी 4-2 लेडीज आहेत किंवा काय जेवढ्या काही लेडीज आहेत, तर त्यांना ज्यांना कोणाला माझ्याकडून मोटिवेशन मिळते ना, त्यात अजून 2-4 जणींची जरी भर पडली तरीसुद्धा मला छान वाटेल ह्या पॉडकास्टमुळे. आणि म्हणून खरं तर मी तिच्याकडे गेले होते. बाकी दिवसही छान गेला आणि मलाही छान वाटलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही येताय का? तुम्हाला कसं वाटलं सांगा.
मला काय असं वेगळं नाही वाटलं, कारण मी काय झालं आतमध्ये बघितलंच नाही.
नाही पण तुम्हाला असं वाटलं असेल ना कुठेतरी, बापरे चला यार आपल्याला पहिल्यांदा पॉडकास्टसाठी बोलवलंय किंवा आपल्या बायकोला बोलवलंय, असं कधी काही?
हां, व्हिडिओ आल्यानंतर मला आणखीन भारी वाटेल बघायला.
तू पण बघणार ना पण 50 मिनिटाचा व्हिडिओ नक्की?
हो, बघ ना
बरं ठीक आहे, पहिला अनलिस्टेड आल्यानंतर तुम्हाला दाखवेल मी आणि त्याच्यानंतर मग आपण लाईव्ह करूया.
काय सांगते काय नाही. हां ना. चालतंय.
नाहीतर एरवी काय होतं, मी त्यांना सांगते ना की अहो बघा ना व्हिडिओ कसा व्यवस्थित वाटतोय का तुम्हाला, पहिले पहिले दाखवायचे खूप, तर ते म्हणायचे तू तुझं ठरव ना, बघ ना कसं वाटतंय ते. ते त्यांना खूप कंटाळा यायचं ते बघायला. ते लाईव्ह झाल्यानंतर व्हिडिओ बघतील, पण त्यांना सुरुवातीला दाखवलं ना लाईव्ह व्हायच्या अगोदर की बघा हा कसा वाटतोय, अपलोड करू की नको, तेव्हा ते नाही बघत. असं आहे, त्यांना असं वाटतं लाईव्ह झाल्यानंतर बघायचंच आहे ना. हां बास कर बघू आता पिकूचू बस.
हां ना. म्हणा पिकूचू, चल खाली बस, खाली बस,
त्याला तर असं होतं की 5 मिनटं जरी हे कुठे गेले ना की आल्यावर त्याचे लाड करायला पाहिजेत, मग ते 2 मिनटं जाऊ 5 मिनटं जाऊ किंवा आज तर काही दिवसभर होतं त्याच्यामुळे तर काही विषयच नाही.
खाली बस, बस खाली बस.
सो चला आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ना ते मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत तसेच कनेक्ट राहा. बाय.
Bye bye.